अजून काय हवं? शोभा दिसायला अतिशय सुंदर, मनमिळाऊ, लाघवी मुलगी, पण परिस्थितीने गरीब. अशातच तिला एक श्रीमंत घरातील स्थळ आलं. अमोल व अनिकेत हे दोन्ही भाऊ. त्यातील मोठ्या मुलाचे अमोलचे लग्न झालेले. शोभासाठी अनिकेतचे स्थळ आले होते. अनिकेत दिसायला उंचपुरा पण खूप सावळा. म्हणूनच त्याची आई त्याच्यासाठी सुंदर मुलीचे स्थळ शोधत होती. अशातच ओळखीतल्या एका नातेवाईकाने अनिकेतच्या आईला शोभाचे स्थळ दाखवले. परिस्थिती गरिबीची आहे, पण मुलगी खूप सुंदर, मनमिळाऊ, कष्टाळू आहे. शिवाय घरकामात, अभ्यासातही खूप हुशार आहे हे तिला कळले. म्हणून तिने लग्नाला होकार दिला. आपल्या मुलीला एवढ्या श्रीमंत घरचे स्थळ आले म्हणून शोभाचे आई-वडील देखील भारावून गेले होते. आपल्या परिस्थितीमुळे मुलीची कोणतीही हौस झाली नाही, परंतु सासरी गेल्यावर तिला सर्व काही मिळेल या विचारानेच शोभाच्या आईवडिलांनीही लग्नाला होकार दिला. लग्नात त्यांना शक्य होईल तेवढ्या वस्तू, दागिने त्यांनी शोभाला दिल्या. लग्नातील कोणत्याही पाहुणचारात कसलीही कमी पडू नये याची शोभाच्या आईवडिलांनी काळजी घेतली होती. पण शोभाची जेठाणी ही श्रीमंत घरातील होती. तिची माहेरची परिस्थिती खूप श्रीमंती असल्याने तिला लग्नामध्ये खूप महागड्या वस्तू मिळाल्या होत्या. त्या मानाने शोभाच्या वस्तू जरा हलक्याच होत्या. त्यामुळे तिच्या सासूबाई तिला नेहमी बोलायच्या. दोन्ही सुनांमध्ये नेहमी तुलना होऊ लागली. शोभा दिवाळीसाठी खूप दिवसांनंतर माहेरी आली होती. माहेरी आल्यावर तिचे सर्व प्रकारचे लाडकोड करण्यामध्येच आई-बाबांचा वेळ जात होता. लेक खूप दिवसातून आली म्हणून गप्पा मारण्यातच त्यांचा दिवस केव्हा संपायचा हे त्यांनाही कळत नव्हतं. आता शोभा सासरी जाणार म्हणून आईने शेजारी जाऊन उसने पैसे आणले. शोभासाठी महागडी साडी व काही वस्तू घेण्याचे तिने ठरवलं. पैसे आणल्याचं शोभाने बघितलं होतं आणि तिचा संतापच झाला. भाऊबीजेसाठी माहेरी आलेल्या लेकीला सासरी पाठवताना भरपूर भरलेल्या हातांनी पाठवायचं होतं. पण त्यांची परिस्थिती खूपच गरिबीची होती. घरात पैशांची चणचण होती. आईबाबांनी शोभाला मागच्या वेळी जी साडी घेतली होती त्यावरून सासूबाईंनी तिचा खूप अपमान केला होता. तो तिचा अजूनही लक्षात होता. शोभा कधीही माहेराहून सासरी गेली तर तिची सासू तिला नेहमी विचारायची, माहेराहून काय आणलं? मग आईबाबांनी घेतलेली प्रत्येक गोष्ट ती अतिशय कौतुकाने सर्वांना दाखवायची. पण तरीही सासरची मंडळी मात्र कधीही समाधानी व्हायची नाही. यावेळी मात्र शोभाने आईकडचे पैसे घेतले व शेजारी जाऊन मावशींना परत करून आली. शोभा आईला म्हणाली, माझ्यासाठीच आणले ना पैसे? मग शोभाची आई कचरतच म्हणाली, नाही गं, त्यांना काहीतरी द्यावं म्हणून. शोभा म्हणाली, काहीच बोलू नकोस. यावेळी सासरी जाताना मी काहीही नेणार नाही. त्यावर बाबा म्हणाले, असं करू नकोस गं मुली. अगं करू आम्ही सगळं आनंदाने. आमची काळजी करू नकोस. सासरी गेल्यावर विचारतील तुला, माहेराहून काय आणलंस म्हणून. तू काही नेलं नाहीस तर तुलाच त्रास होईल. त्यांचे टोमणे तुलाच सहन करावे लागतील. अगं आपली परिस्थिती ही बेताची म्हणून नाही देता येत गं महागड्या वस्तू. तरी जमेल तेवढं करतो आम्ही. शोभाने यावेळीस कोणतीही वस्तू घेण्यासाठी स्पष्टपणे नकारच दिला आणि म्हणाली, त्यांना काय सांगायचे ते मी सांगेन, माझी काळजी करू नकोस. इथे तुम्ही पोटाला चिमटा काढून माझी हौस करणार आणि वस्तू देणार. त्या वस्तू त्यांना पटत नाही. हे असंच का, ते तसंच का, नावं ठेवण्यात त्यांचा सर्व वेळ जातो. म्हणून मी ठरवलं आहे, यावेळीस मी काहीही नेणार नाही. असे म्हणून शोभा यावेळीस रिकाम्या हाताने सासरी गेली. शोभा जशी सासरी पोहोचली तिथे पाहुणे आले होते. पाहुण्यांसमोरच तिची सासू तिला म्हणाली, काय आणलं माहेराहून? घरात आलेली पाहुणे मंडळी बघून शोभा जरा शांतच झाली आणि म्हणाली, हो हो दाखवते थोड्या वेळात. असं म्हणून ती तिच्या रूममध्ये निघून गेली. शोभा आतमध्ये गेल्याचे पाहून तिची सासू बडबड करू लागली, ही काय आणणार माहेराहून? सर्व शोभाला ऐकू जाईल अशा आवाजात चाललं होतं. शोभा आता पाहुणे कधी जातात याचीच वाट बघू लागली. पाहुणे गेल्यावर ती सासूबाईंसमोर आली व शांत आवाजात म्हणाली, आई, यावेळी मी माहेराहून खूप महागड्या दुर्मिळ गोष्टी आणल्या आहेत. शोभाची सासू तर आश्चर्याने तिच्याकडे बघतच राहिली व काय आणलं असेल असा विचार करू लागली. मग न राहून ती म्हणाली, काय आणलं बघू? शोभा म्हणाली, या गोष्टी तर मी जेव्हा लग्न करून ह्या घरात आली तेव्हाच आणलेल्या होत्या. तुम्ही बघितल्या नाही का? सासू आता विचारात पडली, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या हिने लपवून ठेवल्या आहेत, मला दाखवल्या नाहीत? सोनं असेल की भरपूर पैसे असतील? सासूबाई म्हणाल्या, म्हणजे मला दाखवायचं नव्हतं तर? शोभा म्हणाली, नाही हो, तुमच्या समोरच सगळं आहे, पण तुम्हाला ते दिसलं नाही. असं काय आणलं नेमकं? शोभा म्हणाली, मी आणलेत संस्कार. मी आल्यावर मघाशी तुम्ही पाहुण्यांसमोर मी काय आणलं किंवा माझी गरिबी काढलीत, पण मी काहीही न बोलता आत रूममध्ये गेली. तुमचे बोलणे मला स्पष्टपणे ऐकू येत होते. परंतु आई-वडिलांनी उलट बोलायचे नाही म्हणून संस्कार केले आहेत माझ्यावर. आपल्या घरातील व्यक्तींचा कोणासमोरही अपमान होऊ नये असे मला वाटते. पुढे शोभा बोलली, मी आणली आहे त्यागवृत्ती, जी माझ्या माहेरच्या लोकांनी मला सुरुवातीपासूनच प्रात्यक्षिकासह शिकवली. मी आणलं आहे प्रेम, जिव्हाळा इथल्या माणसांसाठी. मी इथल्या प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करते जीवापाड, कोणत्याही मोबदल्याशिवाय.
प्रत्येक वेळी काही सण समारंभ असो किंवा एखाद्या नातेवाईकाकडे कार्यक्रम, तुम्ही नेहमी मी गरीब असल्यामुळे मला नेण्याचे टाळतात. तरीही मी काहीही न बोलता शांत राहते. मी आणली आहे आईची सुगरणीची कला. माझ्या स्वयंपाकाविषयी कोणी तारीफ केलेली पण तुम्हाला आवडत नाही. लक्षात आलं आहे माझ्या. पुढे शोभा म्हणते, मी माझ्या वडिलांची कष्टाळू वृत्ती हा गुण पण आणलाय. आणि हो, ही शिदोरी भरपूर आहे बरं का आपल्यासाठी. अगदी आयुष्यभर पुरेल. एक मुलगी जेव्हा आपले माहेरचे घर सोडून सासरच्या घरी येते तेव्हा नवीन वातावरणात तिला रुळण्यासाठी काही वेळ हवा असतो. घरातील माणसे तिच्यासाठी नवीन असतात. पण आजपासून घरातील या सर्व जबाबदाऱ्या तुझ्यावर म्हणून तिला सांगितलं जातं. कुणालाही काहीही न बोलता झेपेल तेवढं ती करत असते. परंतु तिच्याकडून अपेक्षा ह्या वाढतच जातात. स्वतःचा जीव धोक्यात टाकून तुमच्या वंशाला दिवा ती देत असते. अजून काय हवं? वस्तू काय दिल्या आहेत हे विचारण्यापेक्षा संस्कार काय दिले आहेत हे बघा. सासूबाई आता पुरत्या खजील झाल्या होत्या. नंतर सासूने तिला कधीच कोणता प्रश्न केला नाही. आता तिला आपली चूक समजली होती. मग शोभाला तिने आपल्या जवळ घेतलं. बेटा, चुकले मी, माफ कर. जेव्हा एखादी स्त्री आपलं माहेर सोडून, आपल्या आईवडिलांना सोडून सासरी येते, तिच्या सर्व आशा, आकांक्षा, इच्छांचा त्याग करून कोणाचाही विचार न करता ती फक्त सासरच्या लोकांकरता येते. यापेक्षा मोठं अजून काय हवंय त्यांना? सासू एकेकाळी सून होती हे ती का विसरते? ती पण एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीचा सन्मान का करू शकत नाही? व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.